आई आणि बाबांच्या मर्जीने संकेत नेनेहासोबत लग्न केले पण तो मनापासून खुश नव्हता त्याला मॉडर्न विचाराची आणि तशीच राहणीमान असणाऱ्या मोठ्या वहिनीसारखी मुलगी बायको म्हणून हवी होती त्याच्या मनाच्या चौकटीत नेहा कुठेच बसत नव्हती नेहासुद्धा चांगली शिकली होती दिसायलासुद्धा अगदी मापात होती संस्कारी होती फक्त तिचे राहणीमान अगदी साधे होते आणि हे संकेतला आवडले नव्हते पण आई वडिलांच्या आग्रहाला मान देत त्याने नेहा सोबत बांधली होती मनाने आणि विचाराने सुद्धा प्रलभ असणारे आशा आणि अशोक दवी कुटुंब अजय संकेत ही दोन मुले सगळे सुशक्षित आणि उच्च पदावर सरकारी नोकरी असणारे अजयची बायको साहिली एकुलती एक, एक आणि लाडात वाढलेली स्वतःच्या रूपाची आणि पैशाची घमंड असणारी अजयसोबत लव्ह मॅरेज होऊन दवी कुटुंबाची मोठी सून झाली पण त्या घराची सदस्य मात्र नाही होऊ शकली संकेत मात्र आपल्या वहिनीला आदर्श मानत स्वतःच्या जोडीदाराची पण तशी स्वप्न बघत होता आशा आणि अशोक यांना पहिल्या सुनेचा अनुभव असल्यामुळे त्यांना संकेतसाठी एकत्र एक कुटुंबात राहणारी मनमिळावू आणि संस्कारी असणारी नेहा पसंत पडली होती संकेत लग्न झाल्यावर आईबाबांच्या इच्छेसाठी का असेना पण तिच्यासोबत गरजेपुरतं बोलायचा लग्न झाल्यावर पहिल्यांदा माहेरी जाऊन आल्यावर नेहाच्या संसाराला सुरुवात झाली स्वभाव सगळ्यांना खूप आवडला सासूला घरातील सगळ्यांच्या आवडीनिवडी विचारून घेत ती स्वतःला त्यांच्या पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न करत होती हळूहळू सारं काही शिकत होती घरात स्वयंपाकाला बाई असतानाही ती स्वतः सगळ्यांसाठी काही ना काही बनवून ठेवत असे तिच्या हाताला खूप चव होती तिच्या येण्याने घराला नव चैतन्य आले होते नेहाने घरात बरेच बदल करून घेत सगळ्यांना पुन्हा एकत्र आणले होते सकाळचा नाश्ता आणि रात्रीचे जेवण सगळ्यांनी सोबतच करायचे असा नियमच तिने सगळ्यांना लागू केला या सगळ्या संकेत मात्र तिचे रोज एक नवे रूप बघत होता तो तिच्या वहिनीमध्ये आणि नेहामध्ये असणारे गुण अवगुण कम्पेअर करत होता लग्न झाल्यावर एका महिन्याभरातच तिने तिच्या गोड स्वभावाने सगळ्यांना आपल्याशी केले होते संकेतला सुद्धा याची जाणीव व्हायला लागली होती की फक्त राहणीमान फॅशनेबल असले तरच तो जोडीदार परफेक्ट नसतो तर एका परफेक्ट जोडीदाराचं मन आणि घरातल्या इतर व्यक्तीसोबत असणारं वागणं सुद्धा तितकंच उच्च आणि मोकळं असणं आवश्यक असतं संकेतनं तिच्या साध्या राहणीकडे जरा दुर्लक्ष करत तिच्यामध्ये असणाऱ्या संस्कारी पैलूकडे बघण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यालाही ती एक लाईफ पार्टनर म्हणून एकदम योग्य असल्याची जाणीव होऊ लागली होती तो कधी तिच्या प्रेमात पडला हे त्यालाही कळले नाही संकेतने तिला स्वतःमध्ये काही बदल करशील का म्हणून विचारले असता तीही सासरे आई वडील सगळ्यांना विचारून त्यांच्या मनाप्रमाणे बदल करून घ्यायला तयार झाली होती संकेतने तिच्यासाठी काही ड्रेस आणले तिला पार्लरमध्ये नेऊन छोटासा हेअर कट करून तिचा थोडासा मेकओव्हर केला त्याच्या लक्षात आले की नेहा म्हणजे खरंच एक नंबरी सोनं आहे थोडीशी झळाई दिली की ती अजूनच चमकून गेली संकेतला आपल्या आईवडिलांची पसंती पुन्हा नव्याने आवडू लागली आणि आता त्याची खऱ्या अर्थाने लग्नानंतरची प्रेमकहाणी सुरू झाली ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली असेल तर लाईक करायलाही विसरू नका धन्यवाद